हॅलो, अरे दादा, मी आले चौकामध्ये. मला घ्यायला येतोस का? हा, ये ना मला घ्यायला. माझी बस पण मिस झाली आणि फोनची बॅटरी पण खूप कमी आहे. हो, 1% बॅटरी आहे. लवकर या, मी इथेच चौकामध्ये थांबते. अरे शिट.
हे आल्या, ती आयटम बघ कसली कडक आहे.
हो मॅडम, सोडायचं का घरी?
ओय, मी काय म्हणतो, ती जर तयार झाली तर तू का जाणार आहे का तिला सोडायला?
<laughs>
अय, ती सिगरेट दे इकडे. तू काय एकटाच संपतो काय?
हे घे, हे घे, तू सिगरेट घे आणि आम्ही सगळे तिला घेतो.
<laughs> ओ मॅडम, अहो करमत नसेल तर या की इकडं, म्हणजे कसं आम्ही सर्व करमणूक करतो तुमची.
ए, तुझ्याशी बोलण्याने येईल कधी?
जर ती इकडे येणार नसेल ना, तर आपणच तिकडे जाऊ.
थांबा थांबा, बहिणीचा कॉल आला. हॅलो, बोल ना तायडे.
हॅलो, ऐक ना दादा, मी इथे स्टेशनला आली आहे आणि आजची ट्रेन खूपच लेट आहे. इथे स्टेशनला खूप अंधार आहे रे, मला खूप भीती वाटते. माझ्या समोर इथे स्टेशनला काही टवळके मुलं आहेत, ते माझ्याकडे खूप वाईट वाईट नजरेने पाहतायत आणि त्यांच्याकडे बघून असं वाटतं की ते रेपिस्टच आहेत.
ए थांबा, जर का तुला तायडे काय झालं ना, तर तिकडे एका एकांना गाडील मी. तू काळजी नको करू, आताच आम्ही निघतो. चला रे. ए थांबा. ए तायडे, सॉरी. ए सूरज, चल गाडी काढ.
आम्ही पण येणार. ती जशी तुझी बहीण आहे ना, तशी आमची पण बहीण आहे.
मग ती पण कुणाची तरी बहीण असेल ना. जोपर्यंत तिला कोणी घ्यायला येत नाही तोपर्यंत सगळ्यांनी इकडेच थांबायचं. आम्ही दोघं जाऊन येतो. प्रत्येक मुलांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे. एकटी मुलगी म्हणजे संधी नसते. ती कुणाची तरी मुलगी, कुणाची तरी बायको आणि कुणाची तरी बहीण असते.